अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे होळी. तर आजच्या दिवशी आज आपण पाहणार आहोत होळीच्या राखेचे काय काय उपाय आहेत किंवा त्याचे काय काय उपयोग आहेत, होळीच्या राखेचं महत्त्व काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. बघा, होळीची राख आज होळी आज पेटणार आहे, तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस आता होळीची राख पूर्णपणे शांत होईल त्यावेळेसच ती राख घ्यायला जायची आहे, म्हणजे आज किंवा उद्या. आता आज तर काही राख शांत होणार नाही, पूर्णपणे ती गरम असणार आहे. उद्या सकाळी तुम्ही होळीची राख तुमच्या घरामध्ये आणायची आहे. बघा, होळीची राख घरामध्ये आता काही असं नाहीये की संपेल मग मी काय करू, मी लवकर जाऊन घेऊन येते. होळीची राख भरपूर प्रमाणात असते आणि आपल्याला जास्त काय लागणार नाही. थोडीशी राख आणायची आहे, वाटीतून थोडीशी राख घेऊन यायची आहे आणि त्या राखेचे उपाय किंवा आपल्या त्या राखेचे प्रभावी उपाय आपल्या घरासाठी, आपल्या घराला जर नजरदोष लागला असेल किंवा आपल्या वास्तूमध्ये एखादी वाईट शक्तीने वाईट शक्तीचा प्रभाव असेल किंवा तिचा घरामध्ये असर आहे व आपल्याला जाणवतो सतत काही ना काहीतरी आपल्यासोबत घडत असतं, आपल्या घरावरती करणी बाधा आले, भूत प्रेत पिशाच बाधा या सगळ्याबद्दल सुटका मिळवायची असेल तर तुम्हाला त्या राखेचा प्रभावी उपाय करायला विसरायचा नाही. काय करायचं आहे, तुम्हाला राख आणायची आहे, चिमूटभर थोडीशी राख तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा एका वाटीमध्ये तुम्ही ती राख घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पिवळी रंगाची मोहरी, पिवळी मोहरी व थोडंसं मीठ, मग खडे मीठ टाकलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने पिवळी मोहरी, मीठ आणि राख या तिन्ही वस्तू मिक्स करायच्या आहेत आणि घरातील कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. टॉयलेट बाथरूम जवळ नसेल याची काळजी घ्यायची आहे. टॉयलेट बाथरूम सोडून म्हणजे त्याच्या त्या साईडला त्या कोपऱ्यामध्ये ठेवू नका, दुसऱ्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही राखेची वाटी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या घराला जर नजर दोष लागला असेल, घराला वास्तुदोष लागला असेल, कोणी करणी बाधा केली असेल, वाईट प्रेत भूत प्रेत पिशाच बाधा घरामध्ये असतील, वाईट शक्तींचा प्रभाव आपल्या घरावरती आपल्या एखाद्या घरातील व्यक्तींवरती असेल तर तो निघून जाण्यास नक्कीच नक्कीच मदत होत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून होळीच्या दिवशी ह्या राख, पिवळी मोहरी व मिठाचा उपाय करायला अजिबात विसरायचा नाहीये. त्याच पद्धतीने बघा, एखादी व्यक्ती रोगी असते, म्हणजे सतत तिला कोणता ना कोणता रोग जडलेला असतो, भरपूर दवाखाने केले, भरपूर उपाय तापाय केले, भरपूर देवदेव केले, पण काही फरक पडत नाही. तर अशा व्यक्तींनी काय करायचं, रोज त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 3-4 दिवस, म्हणजे ती राख आहे तोपर्यंत जरी आंघोळ केली तरी चालेल किंवा 3 ते 4 दिवस तर तुम्हाला रोज त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी ती राख टाकायची आहे आणि त्या राखेच्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. चिमूटभर टाकायचे आहे, जास्त नाही टाकायचे, चिमूटभर राख त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या व्यक्तीने त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. किंवा एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असतो, काही ना काही तर त्याचं सुख दुखतं खुपतं, सतत सारखा तो आजारी असतो आणि तो घराच्या बाहेर कामासाठी बाहेर पडत असतो आणि त्याचे आजार काही संपत नसतात, तर त्या व्यक्तीने आपल्या कपाळाला राखेचा एक टिळा लावायचा आहे आणि मग घराच्या बाहेर जायचं आहे. त्याच पद्धतीने एखादी व्यक्ती घरामधील जी घरामध्येच असते पण तिला सतत असेच आजार जडलेले असतात, त्यांनी एक तुम्हाला जसं की सांगितलं आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला राख टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे किंवा त्यांनी रोज आपल्या डोक्याला एक टिळा लावायचा अजिबात विसरायचं नाही. असं केल्यामुळे सायंटिफिकरित्या बघा, आपण जर सायंटिफिकरित्या बघायला गेलो तर त्या पाण्याने राखेच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपल्या अंगावरती जे काही रोग आहेत किंवा स्किन प्रॉब्लेम्स आहेत ते निघून जाण्यास देखील मदत होतात आणि आपल्या शरीरावरती जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्तीचा प्रभाव आहे तो देखील हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतो. त्यामुळे या राखेला अतिशय अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे राखेचा उपाय करायला अजिबात विसरायचा नाहीये. त्याच पद्धतीने बघा, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाहीये किंवा पैशासंबंधी भरपूर अडचणी येतात, पैशाची चणचण दरवेळेस भासत असते तुम्हाला, किती जरी पैसा आला तर तो कमीच पडत असतो, पैशाला चार पाय फुटतात. तुम्हाला माहिती आहे लक्ष्मी ही चंचल आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही त्या घरामध्ये कधीच कशाचाच व्यवस्थित कोणत्याच गोष्टी घडत नाहीत. पण लक्ष्मी, प्राप्त लक्ष्मी, आपल्या नशिबातली लक्ष्मी, आपल्या कर्मातली लक्ष्मी स्थिर राहावी, प्राप्त लक्ष्मी तरी स्थिर राहावी, पैशाची चणचण भासू नये यासाठी तुम्ही काय करायचं आहे, लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ती राख ठेवायची आहे व त्याची पोटली तयार करून तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैशाचे व्यवहार करता त्या ठिकाणी तुम्हाला ती राखेची पोटली ठेवायची आहे आणि एक पोटली लाल रंगाच्या कपड्यात ठेवून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे, म्हणजे तुमची पर्स पण कधीच रिकामी राहणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला लक्ष्मी म्हणजे पैसा स्थिर राहावा, कर्जबाजारी येऊ नये किंवा आली असेल तर ती कुठेतरी कमी व्हावी यासाठी तुम्ही राखेचा हा एक उपाय करायचा आहे. नंतर बघा, आपण ज्यावेळेस आपली कुंडली काढतो तर कुंडलीत भरपूर दोष देतात, कोणतेही भरपूर दोष देतात. असा एकही व्यक्ती नाही किंवा असा एकही पंडित नाही की त्यांनी कोणत्याच व्यक्तीच्या कुंडलीतून एकही दोष काढला नाही. किंवा त्याला बघा कुंडलीमध्ये कालसर्प दोष असतो, अजून कोणकोणते दोष काढतातच आणि ते सगळे दोषाचं निवारण जर तुम्हाला करायचं असेल तर काय करायचं, तुम्हाला दर सोमवारी किंवा रोज तुम्हाला शक्य असेल तर रोज महादेवाच्या मंदिरात जायचं आहे किंवा दर सोमवारी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती या राखेचा अभिषेक करायचा आहे. कशा पद्धतीने, एखादं थोडंसं तांदूळ घ्या, थोडंसं वलं करा, त्याच्यावरती तुम्हाला हे राख टाकायचे आहे आणि राखेचा अभिषेक करायचा किंवा डायरेक्ट जरी तुम्ही राखेचा अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. नंतर जलाचा अभिषेक करायला अजिबात विसरू नका. आणि भस्म हे महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जर तुमच्या कुंडलीमध्ये असे दोष असतील आणि जे दोष निवारण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न केले, भरपूर तुम्ही होम हवन केले पण ते दोष काही निघाले नाहीत, कारण बघा भरपूर असे देखील लोक असतात की फक्त पैसा खातात, दोष काही आपले निघून जात नाहीत, म्हणजे आपला वेळही वाया जातो, आपला पैसाही वाया जातो, सगळेच काही वाया जात असतं. त्यामुळे जर दोष असेल तर तुम्ही आवर्जून ही राखेचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवरती करायला विसरू नका. मंदिरात जाणं तुम्हाला शक्य होत नसेल तर घरामध्ये शिवलिंग आहे, त्या शिवलिंगावरती या राखेचा अभिषेक करा. नक्कीच नक्कीच तुमच्या कुंडलीतील देखील दोष दूर होतील. तुमच्या जीवनातील जे काही वास्तुदोष आहे, नजरदोष आहे, आजारपण आहे किंवा करणी बाधा आहे, भूत प्रेत पिशाच बाधा आहे, सगळ्यापासून मुक्तता मिळेल, सुटका होईल तुमची आणि नक्कीच नक्कीच तुमचं आयुष्य देखील सुखकर व्हायला नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी हे उपाय करायला विसरू नका आणि तुमच्या जवळपास तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला शेअर करायचा नसेल तर तुमच्या मुखातून त्यांना ही माहिती द्या, त्याचं पुण्य देखील तुम्हालाच लाभणार आहे. नक्कीच नक्कीच हा उपाय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.